ईडीच्या कारवाईमुळे आयुक्तांचा निर्णय. नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी निलंबित. वसई विरार महानगरपालिकेचे नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांना अखेर सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. त्यांची विभागीय चौकशी देखील करण्यात येणार आहे. नालासोपारा येथील एकेचाळीस अनधिकृत इमारत प्रकरणात वाय एस रेड्डी यांचा सहभाग आढळला होता. सक्त वसुली संचालनालयाने प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायद्यान्वये भूमाफियांसह रेड्डी यांच्या हैदराबाद येथील घरावर छापे घातले होते. या छाप्यात रेड्डी यांच्याकडे बेहिशोबी नऊ कोटी साठ लाखांची रोकड आणि तेवीस कोटींचे दागिने असे एकूण बत्तीस कोटींचे घबाड सापडले होते. रेड्डी यांचे कृत्य हे महाराष्ट्र नागरी सेवा यांच्या नियमांचे भंग करणारे असल्याने त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. सोमवारी आयुक्त अनिलकुमार पवार हे रजेवरून परतल्यानंतर त्यांनी निलंबनाच्या आदेशावर सही केली. याशिवाय रेड्डी यांची विभागीय चौकशी देखील केली जाणार असल्याची माहिती आयुक्त पवार यांनी दिली. नगर रचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांची कारकीर्द वादग्रस्त राहिलेली आहे. यापूर्वी त्यांना शिवसेना नगरसेवा काळात एक कोटींची लाच दिल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. नालासोपारा येथील अग्रवाल नगरी येथील एकेचाळीस अनधिकृत इमारती जमीनदोस्त केल्यानंतर तेथील सांडपाणी आणि कचरा भूमीचे आरक्षण हटविण्यात रेड्डी यांची भूमिका संशयास्पद असल्याने ते ईडीच्या रडारवर आले होते.